1990 साली दादा कोंडके यांचा सुपर कॉमेडी चित्रपट पळवापळवी आला होता. आता या पळवापळवी चित्रपटामध्ये कशा पद्धतीनं त्या गावातले लोक एकमेकांचं सामान पळवायचे आणि त्या चित्रपटामध्ये कशा पद्धतीनं पळवापळवी व्हायची हे 1990ला आलेल्या दादा कोंडकेंच्या चित्रपटामध्ये अनेकांनी पाहिलेलं असेल. पण मात्र आजची जी गोष्ट आहे या गोष्टीमध्ये सुद्धा त्याच पद्धतीची पळवापळवी घडलेली आहे. पण मात्र ही पळवापळवी सामानांची नसून एका व्यक्तीची बायको ही तिच्या प्रियकरासोबत पळून गेली. आता त्याची बायको प्रियकरासोबत पळून गेल्यामुळं त्या व्यक्तीनं त्याच्या मित्राची बायको पळवली आणि त्यानं तिला पळवापळवी केली. अशा पद्धतीची घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये घडली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातील पुणे इथं घडलेली. पण मात्र या गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे जळगावमधून. जळगावमध्ये राहणारा एक व्यक्ती होता. त्या व्यक्तीचं लग्न काही वर्षांपूर्वी झालेलं होतं. लग्नाचा सुखाचा संसार सुरू होता. पण मात्र सुखाचा संसार सुरू असताना त्या व्यक्तीची बायको ते तिच्या प्रियकरासोबत एक दिवस अचानक घरातून पळून गेली. आता त्याची बायको घरातून पळून गेल्यामुळं त्याला काही सुधरत नव्हतं, करमत नव्हतं आणि गावामध्ये काही कामधंदासुद्धा भेटत नव्हता, कारण की त्याची बायको पळून गेल्यामुळं तो नैराश्यात होता, त्याच गावात राहत होता. मग काही दिवस उलटून गेल्यानंतर त्यानं काय केलं, पुण्याला गेला. पुण्याला त्याचा एक जवळचा मित्र राहत होता आणि त्यांनी त्याच्या मित्राला सांगितलं की मला काही कामधंदा नाही आहे, त्याची बायकोसुद्धा पळून गेली आहे, आता त्याला सांभाळण्यासाठी, त्याचा राहण्याची व्यवस्था करण्यासाठी, खाऊ पिऊ घालण्यासाठी कोणतरी पाहिजे, म्हणून तू जवळचा मित्र आहेस, मला तिथं कामधंदा बघ, मी तुझ्याकडे येतो, असं त्यानं त्याच्या जवळच्या मित्राला सांगितलं. आता मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा असतो, त्या पद्धतीनं त्या जवळच्या मित्राला त्याला जळगाववरून पुण्याला बोलून घेतलं. त्याच्यासाठी जवळच एका ठिकाणी कामसुद्धा पाहिलं. मग तो त्या ठिकाणी काम करू लागला, मित्रसुद्धा कामावर जाऊ लागला. मग तो मित्राच्या घरी त्याचं जाणं येणं हे मोठ्या प्रमाणात वाढलं. मग जाणं येणं वाढलं आणि त्याचा मित्र कंपनीत असायचा, तर हा त्याच्या बायकोसोबत गप्पा मारायचा. बघता बघता बरेच दिवस निघून गेले आणि त्याच्या मित्राच्या बायकोसोबतच या जळगावून आलेल्या मित्रांनी लाईन मारायला सुरुवात केली, तिला पटवायला सुरुवात केली आणि अगदी ती त्याला पटलीसुद्धा. मग आता त्याची बायको पळून गेली होती म्हणून जवळच्याच मित्राची बायको येणं पळवली आणि तो तिला घेऊन त्या ठिकाणी पसार झाला. पण मात्र तो ज्या महिलेला घेऊन पळून गेलाय त्या महिलेला अगोदरच दोन लेकरं झालेले होते, पण ती ते दोन लेकरं तिच्या नवऱ्याकडं सोडून तिच्या नवऱ्याच्या मित्राबरोबर पळून गेली होती आणि पळून गेल्यानंतर ती काही सापडतच नव्हती. मग त्याच्याच मित्रानं त्याची बायको पळवली म्हणून येणं जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. मग पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण गोष्टीची दखल घेतली आणि तो जो पळून घेऊन जाणारा पुरुष होता आणि याची जी बायको होती यांचा शोध पोलिसांनी अखेर घेतला. मग शोध घेतल्यानंतर त्या महिलेला विचारण्यात आलं की नेमकं तुला यांनी पळून आणलं आहे का तू त्याच्यासोबत पळून गेली आहे? तेव्हा त्या महिलेनं सांगितलं की ती स्वतः याच्यासोबत पळून गेली आहे आणि आता तिला वापस यायचं नाही, तिच्या पहिल्या नवऱ्याबरोबर राहायचं नाही. पण मात्र हे सगळं जे चित्र होतं ते दोन लेकरं बघत होते आणि ते आई आई म्हणून त्यांच्या आईकडं पाहून रडत होते. पण तरीसुद्धा ती महिला त्याच्याकडं यायचं नाही म्हणत होती. पण तरीसुद्धा आता पोलीस मध्यस्थी करत समुपदेशन करत आहेत आणि समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा पद्धतीनं चित्रपटामध्ये एखादी गोष्ट घडणं वेगळं आहे, पण मात्र प्रत्यक्षात त्याच पद्धतीनं घडणं हे जरा विचित्र आहे. आता त्या महिलेचं लग्न झालेलं होतं, सुखाचा संसार सुरू होता, दोन लेकरं झालेले होते, तरीसुद्धा नवऱ्याच्याच मित्राबरोबर पळून जाणं योग्य आहे का? एक तर त्याची बायको अगोदर पळून गेली होती, तोही हिचा किती दिवस सांभाळ करणार आहे आणि नवऱ्याला सोडून अशा पद्धतीने जाणं योग्य नसल्याचं अनेकांनी सुद्धा सांगितलेलं आहे. शेवटी समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये काय घडतंय, कशा पद्धतीनं घडतंय हे आम्ही तुम्हाला अगदी गावरान गोष्टीच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतोय. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण समाजात जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला आपल्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करतोय. आता एकंदरीत ह्या महिलेनं ज्या पद्धतीनं केलंय किंवा त्याच्या बायकोनं त्या पद्धतीनं केलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.